छत्रपती संभाजीनगरमध्ये पुन्हा एकदा महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू होते आणि नेहमीप्रमाणे प्रश्न बाहेरच्या विरोधकांचा नाही तर आतल्या युतीचाच आहे. दहा वर्षांपूर्वी जो फॉर्म्युला चालला तो आजही तसाच चालेल का? काल जो मोठा भाऊ होता तो आजही तसाच आहे का? आणि जर युतीतच प्रत्येकाला आपली ताकद मोजायची असेल तर ही खरंच युती टिकणार आहे का? असे सगळे प्रश्न सध्या निर्माण झाले आहेत. आज आपण याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत, कारण सध्या भाजप आणि महायुतीत याच गोष्टीवरून खडाजंगी सुरू आहे. म्हणूनच नेमक्या काय शक्यता आहेत, भाजप शिंदे गटाला किती जागा देणार, त्यात शिंदे गट तयार होईल की छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका ही स्वबळावरती होईल? चला सुरुवात करूया. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेची निवडणूक जाहीर होण्याआधी सत्ताधारी महायुतीत अस्वस्थता स्पष्टपणे दिसू लागली आहे. बाहेरून पाहिलं तर शिवसेना आणि भाजप एकत्र निवडणूक लढवणार असा संकेत वरच्या पातळीवरून दिला जातोय, पण जसं जसं जागा वाटपाचा विषय पुढे येतोय तसं तसं ही युती आतून किती विस्कळीत झाली आहे हे उघड होतंय. आता या सगळ्याची ठिणगी पडली ती भाजपचे मंत्री अतुल सावे यांच्या एका वाक्यामुळे. दहा वर्षांपूर्वीचा फॉर्म्युला आता चालणार नाही असं म्हणत त्यांनी शिवसेनेला थेट संदेश दिला. हा फक्त एक वाक्यप्रचार नव्हता, तर तो भाजपच्या बदललेल्या आत्मविश्वासाचा आणि बदललेल्या राजकीय गणिताचा स्पष्ट इशारा आहे. दोन हजार पंधरामध्ये शिवसेना मोठा भाऊ होती हे वास्तव भाजप नाकारत नाही, पण दोन हजार पंचवीसमध्ये तीच परिस्थिती आहे असं ते मानायला तयार नाहीत. भाजपचा दावा स्पष्ट आहे, गेल्या दहा वर्षात शहरात पक्षाची ताकद वाढली आहे. विकास कामं, संघटन वाढ, नवीन चेहरे, सत्तेचा अनुभव या सगळ्यामुळे भाजप स्वतःला आता केवळ भागीदार नाही तर समसमान किंबहुना काही ठिकाणी मोठा भागीदार मानतो. त्यामुळेच फिफ्टी फिफ्टीचा आग्रह धरला जातोय. हा आग्रह केवळ जागांचा नाही तर नेतृत्वाचा आहे. दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाची भूमिका वेगळी आहे. त्यांचा आधार आहे दोन हजार पंधराचा इतिहास. या निवडणुकीत शिवसेनेचे एकोणतीस नगरसेवक निवडून आले होते आणि नंतर नऊ नगरसेवकांनी पक्षप्रवेश केला होता, म्हणजे एकूण अडोतीस जागांवर शिवसेनेचा दावा होता. त्यामुळे आजही तोच फॉर्म्युला लागू व्हावा अशी मागणी शिंदे गटाकडून केली जाते. त्यांचा मुद्दा असा आहे की महापालिकेत शिवसेनेची पारंपरिक ताकद आहे आणि ती एका फटक्यात दुर्लक्षित करता येणार नाही. या दोन भूमिकांमध्ये संजय शिरसाट यांची भूमिका ही तुलनेनं समन्वयाची आहे. युती झाली पाहिजे असं ते ठामपणे सांगतात. माध्यमांसमोर एकमेकांवर टीका नको, कोणाची ताकद किती यावर सार्वजनिक वाद नको, बसून मार्ग काढू ही त्यांची भूमिका आहे. पण राजकारणात शांत शब्द नेहमी शांत अर्थ घेऊन येतातच असं नाही, कारण बैठकीत जे शांततेचे शब्द असतात ते अनेकदा दबावाचं साधन असतात. या सगळ्यात अजून एक महत्त्वाचा ट्विस्ट आहे, भाजपमधील अंतर्गत नाराजी. फिफ्टी फिफ्टीचा फॉर्म्युला जाहीर होताच भाजपचे स्थानिक पदाधिकारी अस्वस्थ झाले. त्यांना वाटतंय की आज भाजपची स्थिती शिवसेनेपेक्षा अधिक मजबूत आहे, मग केवळ समसमान जागा का?
आमदार संजय केनेकर यांचा सवाल याच भावनेतून येतो. विरोधकांना आयते उमेदवार द्यायचे का? हा प्रश्न केवळ वाक्य नाही, तर तो भाजपच्या ग्राउंड लेवलवरती कार्यकर्त्यांची खदखद आहे. स्थानिक पातळीवर भाजपमध्ये इच्छुकांची संख्या मोठी आहे. अनेक कार्यकर्ते स्वतःला निवडणूक लढवण्यास सक्षम मानतात, पण फिफ्टी फिफ्टीमध्ये त्यांना संधी मिळणार नसेल तर हे कार्यकर्ते काय करणार? हा प्रश्न केवळ भाजपपुरता मर्यादित नाही, तर संपूर्ण युतीच्या भविष्यासाठी हा धोक्याचा इशारा आहे. कारण नाराज इच्छुक हा नेहमीच विरोधकांचा संभाव्य उमेदवार असतो. महायुतीत राष्ट्रवादी Congress अजित पवार गट आणि आर पी I यांचाही विचार करावा लागणार. त्यांनाही जागा द्याव्या लागतील आणि अर्थात त्या जागा भाजप शिवसेनेच्या कोट्यातूनच जाणार आहेत. म्हणजेच आधीच ताणलेल्या जागा वाटपाच्या गणितात अजून घटक जोडले जाणार आहेत. त्यामुळं फक्त फिफ्टी फिफ्टी म्हणणं सोपं आहे, पण ते प्रत्यक्षात उतरवणं अत्यंत गुंतागुंतीचं आहे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आमचे आमदार जास्त हा शिवसेनेचा दावा. त्यावर अतुल सावे यांनी दिलेलं उत्तर हे राजकीयदृष्ट्या महत्त्वाचं आहे. सर्व आमदार युतीतून निवडून आले असं म्हणत त्यांनी हा दावा निष्प्रभ करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे विधानसभा निकाल हा कोणाचाही एकट्याचा विजय नाही, तर हा महायुतीचा विजय आहे असं भाजपचं स्पष्ट म्हणणं आहे. या सगळ्या घडामोडी पाहता प्रश्न केवळ जागा वाटपाचा उरत नाही. प्रश्न आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये युतीत मोठा भाऊ कोण? हा प्रश्न जर बैठकीत सुटला नाही तर तो प्रचारात, उमेदवार निवडीत आणि शेवटी निकालात दिसून येणार. आणि जर युती तुटली नाही तरी आतली नाराजी निवडणुकीच्या निकालावर परिणाम करू शकते. तर प्रश्न अजूनही तसाच आहे, दहा वर्षापूर्वीचा फॉर्म्युला इतिहासातच राहणार का? भाजप शिवसेना युती एकत्र लढणार की आतल्या तणावावर अडकणार? आणि छत्रपती संभाजीनगर महापालिकेचा हा सामना कोणाच्या बाजूने झुकणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पुढच्या काही दिवसात मिळणार आहेत. छत्रपती संभाजीनगर महापालिकेत दहा वर्षांपूर्वी शिवसेना भाजप फॉर्म्युला आजही लागू व्हायला हवा का, की बदललेल्या राजकीय ताकदीनुसार नव्या फिफ्टी फिफ्टी गणिताला संधी द्यायला हवी? तुमच्या मते या युतीत आज खरा मोठा भाऊ कोण आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.